नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, मार्केटमध्ये पेरू खूप सारे आलेले आहेत आणि पेरू तर खायला सर्वांनाच आवडतात, पण त्याचा रायता देखील खूप छान होतो. शिवाय आज आपण स्पेशल असं मस्त चटपटीत आणि तोंडाला पाणी सुटेल असं मस्त आपण रेसिपी बनवलेली आहे, ती म्हणजे पेरूचं आपण मॉकटेल बनवलेलं आहे. मस्त रेसिपी आहे, सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहिलंच असेल मी इथे गावठी पेरूंचा वापर केलेला आहे आणि या रेसिपीसाठी अगदी सहज मिळेल असं साहित्य लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे हे गावठी पेरू आहेत, थोडे पिकलेले आहेत, थोडे कच्चे देखील आहेत. तर मध्यम पिकलेला पेरू मी इथे या रेसिपीसाठी वापरणार आहे. त्यासाठी आता आपण काय करायचं आहे, सुरुवातीला आपण हे पेरू मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण मध्यम पिकलेला पेरू मी इथे दोन पेरू घेते, कारण मी हे दोन पेरू जवळपास दोघा जणांना पुरेसे होतात, त्यामुळे मी इथे दोघा जणांसाठी ही रेसिपी बनवते आहे. त्यामुळे इथे मी दोनच पे पेरू वापरले. तुम्ही अंदाजानुसार तुम्ही पेरूंचा वापर करू शकता. आता हे पेरू आपण छोट्या छोट्या आकारात असे कापून घेऊया. पहा, आपण आता हे असे पेरू कापून घेतलेले आहेत, दोन पेरू. त्याचबरोबर या रेसिपीसाठी आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे, दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि थोडीशी पुदिन्याची पाने लागणार आहेत. मी इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. याच्यामध्ये सुरुवातीला पुदिन्याची पाने घातलेली आहेत, दोन हिरव्या मिरच्या कापलेल्या घातल्या आहेत आणि अर्धा लिंबू जो घेतला होता तो पिळून घेतलेला आहे. आणि आपण हे पेरूचे काप या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. त्याचबरोबर काळं मीठ आपण अंदाजानुसार म्हणजे चवीनुसार घातलेलं आहे. तसेच दोन टेबलस्पून आपण साखरसुद्धा घातलेली आहे यामध्ये. आणि आता आपण हे थोडंसं पाणी घालून मस्त बारीक हे करून घ्यायचं आहे, मिक्सरमधून पूर्ण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा एक प्रकारे आपण ज्यूस करून घ्यायचा आहे. पाणी अंदाजाप्रमाणे घालायचं आहे. मी आता पेरू हे दोन बॅचमध्ये बारीक करून घेते आहे. पहा, अशा पद्धतीने मी आता याचा पूर्णपणे ज्यूस करून घेते आहे. आणि हा जो आपण मिक्सरमधून तयार करून घेतलेला जो ज्यूस आहे तो आपण चांगला गाळून देखील घ्यायचा आहे, कारण या पेरूमध्ये भरपूर बिया आहेत. गावठी पेरूमध्ये शक्यतो जास्त बिया असतात. जर तुम्ही ते मोठ्या आकाराचे लाल पेरू वगैरे घेतलात तर त्याच्यामध्ये बिया कमी प्रमाणात असतात. पण या हे पेरू खाण्यासाठी खूप चांगले असतात आणि पेरू खाल्ल्यामुळे पोट चांगलं साफ राहतं. आणि आता सीझनसुद्धा पेरूचा आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये पेरू मिळत आहेत. पहा, आता हा आपला ज्यूस रेडी आहे. तो आपण एका गाळणीच्या साहाय्याने हा ज्यूस गाळून घेऊयात. ज्यूस चांगलाच घट्टसर झालेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की जास्तच हे घट्ट झालेलं आहे तर थोडंफार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मॉकटेल बनवायचं आहे. त्यासाठी आपण काय करणार आहे, या प्लेटमध्ये मी एक टीस्पून मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे फक्त प्रेझेंटेशन म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आणि हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण ग्लासला एक मी उंच आकाराचा मी ग्लास घेतलेला आहे. या ग्लासला आपण बाहेरून ज्या कडा आहेत त्याला आपण लिंबू चोळून घेऊया म्हणजे, आणि उलटा करून आपण ग्लास या मिश्रणामध्ये मस्त याला हे लावून घेऊया. फक्त हे प्रेझेंटेशनसाठी आहे, बाकी आपण मिक्सिंग कसं करायचं ते पाहूयात. मस्त असं, कारण याची टेस्टसुद्धा त्याच पद्धतीची असणार आहे. थोडंसं तिखट, गोड आणि किंचित आंबटसर अशी ही मॉकटेल असणार आहे. मस्त टेस्ट लागणार आहे, चटपटीत अशी. तर सुरुवात आता आपण सुरुवातीला ग्लासमध्ये तीन ते चार आपण बर्फाचे तुकडे घालून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी पुदिन्याची पाने बारीक चिरलेली आहेत ती घालून घेऊयात. नंतर आपण जो ज्यूस तयार करून घेतला तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. थोड्याशा लिंबाच्या फोडी एकदम बारीक अशा लांबट आकारात मी कापून घेतलेल्या आहेत, त्या देखील मी याच्यासोबत घातलेत. आणि जो पेरूचा आपण ज्यूस बनवून घेतलेला होता तो आपण याच्यावरती घालायचा आहे. आपण अर्धाच ग्लास हा पेरूच्या ज्यूसनी भरून घ्यायचा आहे. आणि वरती याच्यामध्ये आपण सोडा फिलिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथे सोडा घेतलेला आहे, थंडगार असा सोडा मी घेतलेला आहे, खालीसुद्धा बर्फ घातलेला आहे. आणि आपण अर्धा वरून ग्लास जो आहे तो सोड्याने भरून घ्यायचा आहे. आता आपण हे पूर्ण मिक्सचर आहे ते एका मस्त चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊयात. आपला हे मॉकटेल रेडी झालेला आहे. खूप छान टेस्टी असं हे मॉकटेल असणार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. छोट्या छोट्या पार्टी प्रसंगी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. बऱ्याच जणांकडे किटी पार्टी असते, छोट्या छोट्या बर्थडे पार्टीज असतात मुलांच्या. अशा वेळेस हे ड्रिंक प्यायलासुद्धा आणि गरमीमध्ये सुद्धा असंच जरी तुम्ही करून पिलत तरीसुद्धा खूप छान रेसिपी आहे. साधी सिंपल रेसिपी आहे पण तितकीच मस्त आणि चटपटीत आणि एकदम फ्रेश वाटणारी अशी ही रेसिपी आहे. तर मित्रांनो, माझी ही छोटीशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.